बोलिलों तें कांहीं तुमचिया हिता। वचन नेणतां क्षमा कीजे। वाट दावी तया न लगे रुसावे। अतित्याई जीवे नाश पावे। निंब दिला रोग तुटाया अंतरी। पोभाळिता वरी आंत चरे। तुका म्हणे हित देखण्यासी कळे। पडती आंधळे कृपा माझी। मी तुम्हाला तुमच्या हिताच्या काही गोष्टी सांगताना अधिक उणे बोललेलो असेल तर तुम्ही मला क्षमा करा. जो योग्य मार्ग दाखवितो तो काही अधिक बोलला तर त्याच्यावर रुसू नये, नाहीतर आपलेच नुकसान होते. जो आपल्यासाठी काही चांगला सांगत असेल त्याच्यावर कधीही रुसायचं नाही, नाहीतर तुमचंच वाईट होईल, तुम्हालाच काही चांगलं ऐकायला किंवा बोलायला मिळणार नाही. वैद्याने पोटशुळावर कडुनिंबाचा रस दिला तर तो पोटात न घेता पोटावर चोळला तर रोग बरा होणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात, डोळस मनाच्या माणसाला आपले हित कळते, पण मूर्ख मात्र संकटाच्या गर्तेत कोसळतात.